स्वागत आहे मित्रांनो तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर मंडळी, पुढील मोठे मैदान श्री उदयदादा कबुले, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद सातारा, अध्यक्ष केसरी भव्य दिव्य बैलगाडी शर्यत रविवार दिनांक 9 जून 2024 रोजी शिरवळ, तालुका खंडाळा या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. हे मैदान सलग तिसऱ्यांदा म्हणजे अध्यक्ष केसरी पर्व तिसरे असे मैदान पार पडणार आहे. या मैदानातील बक्षिसे ही मोठ्या स्वरूपाची आहे. ही बक्षिसे पुढीलप्रमाणे. तसेच या मैदानात कोणकोणते नंदी येणार हेही आपण पुढे जाणून घेऊया. चला तर मग. तर मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप क्रमांक 1साठी 1,21,000 रुपये, क्रमांक 2साठी 91,000 रुपये, क्रमांक 3साठी 71,000 रुपये, क्रमांक 4साठी 51,000 रुपये, क्रमांक 5साठी 41,000 रुपये, क्रमांक 6साठी 31,000 रुपये, क्रमांक 7साठी 21,000 रुपये असे बक्षीस स्वरूप असणार आहे. या मैदानाची प्रवेश फी 1,000 रुपये अशी असणार आहे. या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हद्वारे केले जाईल. तसेच या मैदानात अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. प्रथम म्हणजे लाखो दिलो की धडकन कोण असेल? हो मित्रांनो, बकासूर नक्कीच 100% या मैदानात येणार आहे. त्यानंतर संभाजीनगरचा अर्जुन, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, समीर भैया इस्लामपूर यांचा माणिक, तसेच या मैदानात संभाजीनगरचा लखनसुद्धा येणार आहे. तसेच द्वारलीकरांचा हरण्यासुद्धा येणार आहे. तसेच मागील सभापती केसरी मैदानाची 1 नंबरची गाडी बकासूरसोबत पळून 1 नंबर केलेला छोट्या ड्रायव्हर यांचा लखनसुद्धा येणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्याला पुन्हा ही गाडी पाहायला भेटू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.